हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला तर माहीतच असेल, खजूर हे एक अनेक जीवनसत्वे व खनिजयुक्त फळ आहे. तसेच खजूर आणि दूध एकत्र सेवन केल्याने अतिशय उपयुक्त ठरते. आज आपण लहान मुलांसाठी दूध आणि खजूर यांचा मिल्कशेक बनवणार आहोत. येथे मी फ्रेश अशा ओल्या खजूर घेतलेल्या आहेत, तर यातील बिया काढून घेऊया. 2 ग्लास दुधाचा मिल्कशेक बनवण्याकरता येथे मी 8 खजूर वापरणार आहे. लहान मुलांच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असे हे मिल्कशेक आहे. यामुळे त्वचेचा आणि केसांचा पोत देखील सुधारतो. तर चला मग यामध्ये 2 ग्लास थंड दूध ॲड करूया. खजूर हे नैसर्गिकरित्या गोड असतात, त्यामुळे येथे आपण साखर स्किप करणार आहोत. आवश्यकता असल्यास मध ॲड करू शकता. दूध घालून झालेलं आहे, हे व्यवस्थित ब्लेंड करून घेऊया. आणि पाहू शकता अगदी मिनिटभरामध्ये येथे आपलं मिल्कशेक रेडी आहे. सर्व करूया. चॉकलेट सिरपने गार्निश करून घेऊया, जेणेकरून हे आकर्षक दिसेल, त्याचबरोबर टेस्ट देखील इन्हान्स होईल. तर कशी वाटली आजची साधी सोपी अगदी मिनिटभरामध्ये होणारी तितकीच उपयुक्त अशी डेट्स मिल्कशेकची रेसिपी? जर तुम्हाला तुमच्या मुलाचे वजन वाढवायचे असेल तर ही हेल्दी अशी रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत.